नमस्कार. श्री स्वामी समर्थ दिंडोरी प्रणित नांदेड येथील मगनपुरातील केंद्रामध्ये नित्यसेवा पूजापठण चालत असते. अनेकांचे श्रद्धास्थान असलेल्या श्री स्वामी समर्थ केंद्रामध्ये दर गुरुवारी भाविकांची दर्शनासाठी गर्दी होत असते. येत्या तीस एप्रिलपासून श्री स्वामी समर्थ महाराज यांच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड नाम जपयज्ञ सप्ताहाचे आयोजन करण्यात आले असून या सप्ताहामध्ये जास्तीत जास्त भाविकांनी सहभागी होण्याचे आवाहन करण्यात आले आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री अनंतकोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म भगवान श्री स्वामी समर्थ महाराज. हा श्री स्वामी समर्थ सेवा मार्ग दिंडोरी प्रणीत मार्ग हा आहे. या माध्यमातून या विश्वाचं कल्याण करण्यासाठी भगवान श्री दत्त महाराजांनी कलियुगामध्ये श्री स्वामी समर्थ स्वरूपामध्ये त्यांनी हा अवतार धारण केला आणि हा दिंडोरी प्रणीत मार्ग हा श्री क्षेत्र त्र्यंबकेश्वर या ठिकाणाहून चालतो. या मार्गामध्ये अध्यात्मासोबत सामाजिक कार्यसुद्धा अत्यंत महत्त्वाचं या ठिकाणी होत असतं. या माध्यमातून समाजातील जे काय प्रश्न आहेत हे सोडवले जातात. यामध्ये स्वामीच्या उपासनेमध्ये दररोज तीन वेळेसची महानैवेद्य आरती असते. त्याच्यामध्ये सकाळी आठ वाजता भूपाळी आरती, साडेदहा आणि साडे सहा वाजता महानैवेद्य आरती असते. यामध्ये सेवा केंद्रामध्ये हजारो भाविक सेवेकरी या ठिकाणी या आरतीसाठी उपस्थित असतात आणि या माध्यमातून स्वामीची उपासना होत असते. त्याच्यानंतर दररोज वैयक्तिकरित्यासुद्धा प्रत्येक सेवेकरी स्वामीचा रोज नित्यसेवेमध्ये श्री स्वामी समर्थ हा षडाक्षरी मंत्र अकरा माळी जप घेत असतात. त्यासोबत स्वामींनी केलेल्या लीलांचं श्री स्वामी चित्र आहे याचे क्रमशः तीन अध्याय हे त्याचे पठण करत असतात. याच्यामधून त्यांचे वैयक्तिक जीवनाचे प्रश्न या सेवेच्या माध्यमातून सुटत असतात. यामुळे आज हजारो लाखो सेवेकरी या मार्गामध्ये जुळत आहेत, कारण ह्या मार्ग हा अनुभूतीचा मार्ग आहे आणि ह्या कुठलीही केलेली तात्काळ सेवा याचं तात्काळ फळ याच्यामधून स्वामी महाराज देत असल्यामुळे जास्तीत जास्त नवीन भाविक सेवेकऱ्याचा या ठिकाणी जास्तीत जास्त कल आहे, जेणेकरून त्याचे वैयक्तिक जीवनाचे सर्व प्रश्न याच्यामधून सुटत आहे. त्यासोबत या मार्गामध्ये विशेष प्रकारच्या अशा सेवा असतात, जसं की ज्या ज्या वेळेस जे जे नवरात्र असतं त्या त्यावेळेस त्या देवतेची उपासना यासोबत होत असते. त्याच्यानंतर आता येणाऱ्या तीस तारखेपासून आपल्याला स्वामी महाराजच्या पुण्यतिथीनिमित्त अखंड नाम जप यज्ञ सो सप्ताह सुरुवात होत आहे. त्या सप्ताहामध्ये श्री गुरुचित्र पारायण असेल, त्यासोबत स्वामीचा अखंड नाम जप असेल किंवा विविध प्रकारचे यज्ञयाग या माध्यमातून दिनांक तीसपासून तर सहा तारखेपर्यंत या ठिकाणी मगनपुरा केंद्र स्वामी समर्थ आहे. त्यासोबत साप्ताहिक केंद्र जसे की वेगवेगळ्या तालुक्यामध्ये आहेत आणि नांदेडमध्ये विशालनगर असेल किंवा होळीला असेल किंवा विविध प्रकारचे जे काही साप्ताहिक केंद्र चालतात या ठिकाणी सुद्धा स्वामी महाराजाचं या ठिकाणी कार्य होणार आहे. तर जास्तीत जास्त भाविक सेवेकऱ्यांनी या ठिकाणी आपल्याला या सप्ताह काळामध्ये या केंद्रामध्ये भेट द्यावी, जेणेकरून या स्वामीचं आपल्याला कार्य समजेल आणि याच्या माध्यमातून आपल्याला भावी जीवनामध्ये स्वामीच्या आपण जर सेवा मार्गामध्ये जर लागला तर आपल्या जीवनातील वैयक्तिक प्रश्न याच्यामधून नक्कीच सुटणार आहेत. त्यासाठी जास्तीत जास्त सेवेकऱ्याला आव्हान आहे, नवीन भाविकाला आव्हान आहे की आपण या सप्ताह काळामध्ये जास्तीत जास्त आपण या ठिकाणी संपर्क करावा, जेणेकरून आपल्या जीवनातील जे काही प्रश्न आपण जे काही आज खूप परेशान आहोत तर हे प्रश्न सुटण्यासाठी थोडक्यामध्ये सेवा करून जास्तीत जास्त फलश्रुती स्वामी महाराजांच्या आशीर्वाद मिळेल आणि आपल्या जीवनातील प्रश्न मार्गी लागतील. श्री स्वामी समर्थ.
तर आपल्या इथे बालसंस्कार केंद्र चालवलं जातं.
हां, आपल्याला आपल्या या मार्गाचा मुख्य जे पाया आहे तो म्हणजे बालसंस्कार आहे. कारण आजकालची जी काही नवीन पिढी आहे या नवीन पिढीमध्ये आपल्याला पाहता येत आज आधुनिक करणे वाढलेलं आहे, पाश्चिमात्य करणं वाढलेलं आहे, त्याचे संस्कार आपल्याला भारतावर होत आहे. त्याच्यामुळे ही नवीन पिढी ही कुठल्या तरी व्यसनाधीनासाठी असेल किंवा विविध प्रकारच्या जे काही वाईट वळणाला लागत आहे यासाठी आपल्याला लहानपणीच त्याचे संस्कार गरजेचं असतात. त्याच्यामुळं या दिंडोरीपर्यंत मार्गावरून दर रविवारी या ठिकाणी चार ते सहा दरम्यान या ठिकाणी बालसंस्कार वर्ग होत असतो. त्यासोबत ऑनलाईनसुद्धा आपल्याला या ठिकाणी दिंडोरी येऊन या ठिकाणी मार्गदर्शन होत असते. आपण त्याच्यामध्ये सुद्धा आपण सामील होऊन आपल्या घरच्या घरी आपल्या मुलावर कशा प्रकारे संस्कार करावे, त्यांना शिक्षण क्षेत्रामध्ये कशी प्रगती करण्यासाठी काय काय आपल्याला उपाययोजना करायला पाहिजे याचे सर्वविस्तर मार्गदर्शन या माध्यमातून याच्यामध्ये केलं जातं. श्री स्वामी.